काय होईल जर अंधारातही उजेड दिसेल, दुष्काळातही पाऊस पडेल, वर्षानुवर्ष जुने स्वप्न साकार होईल, जिथे अपेक्षेपेक्षा जास्त मिळेल आणि तुम्ही म्हणाल, मित्रा अजून काय हवं? त्याचप्रमाणे जर तुमच्या शेतांमध्ये तणांपासून मुक्ती मिळाली, पिकाला संपूर्ण संरक्षण मिळालं, दीर्घकालीन नियंत्रण मिळालं आणि सोयीस्कर फॉर्म्युलेशन मिळालं, काय होईल जर तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांवर एक प्रभावी उपाय मिळाला, जो मिळताच प्रत्येक शेतकऱ्याचं मन म्हणेल, वेसनिट कम्प्लीट असेल तर अजून काय हवं? वेसनिट कम्प्लीट, पाहिजे ते मिळेल.